बोरगाववाडी इथं अंगणवाडी बांधकामाचा पाया खुदाई शुभारंभ. आमदार शशिकला जोल्ले यांनी दिला 20 लाखांचा निधी. आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून बोरगाववाडी इथं मंजूर झालेल्या नूतन अंगणवाडी बांधकामाचा पाया खुदाई शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. निपाणी मतदारसंघातील बालकांच्या शिक्षणावर भर देण्याच्या उद्देशानं व ग्रामीण भागातील मुले शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी गावोगावी अंगणवाडीसाठी सुसज्ज इमारत निर्मिती करण्यात येते. बोरगाववाडी येथील अंगणवाडी बांधकामासाठी 20 लाखांचा निधी मंजूर करण्यात आला. प्रारंभी ग्रामपंचायत सदस्य अश्विनी पाटील, सुवर्णा टाकमारे, अंगणवाडी शिक्षिका व महिलांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. त्यानंतर नरसू लक्ष्मण खोत, निजलिंग भद्रगडे, हालशुगरचे संचालक युनुस मुलानी, नगरसेवक श्री शरद जंगटे, देवाप्पा देवकते यांनी श्रीफळ वाढवून पायाखुदाई कामाचा शुभारंभ केला. उपस्थितांचं स्वागत राजू भदरगडे यांनी केलं. यावेळी हालशुगरचे संचालक युनुस मुलानी म्हणाले, निपाणी मतदारसंघात आमदार शशिकला जोल्ले दाम्पत्याने विकास कामाचा डोंगर उभा केलाय. शासनाच्या अनेक योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलं. यावेळी हालशुगरचे उपाध्यक्ष पवन पाटील, माजी एपीएमसी सदस्य नितेश खोत, बाजीराव कोळी, उत्तम जाधव, चिमासू नाडगे, तुकाराम माळी, सोमा गावडे, रमेश बंजंत्री, निंगाप्पा भदरगडे, इरगोंडा खोत, नायकू खोत, पांडुरंग खोत, रामगोंडा खोत, नायकू भदरगडे, बाळगोंडा टाकमारे, राजू खोत, शंकर पाटील, जयदेव खोत यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते, अंगणवाडी सेविका, नागरिक उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.